त्रास होतोय. सकाळी नऊ वाजता दुकान उघडायला टाईम असतो माझा, पण दुकान उघडायला दहा वाजतात आम्हाला, कारण की एवढं शेण साफ करायला एक तास जातो आम्हाला.
नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातमी विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, अलिबाग तालुक्यातील रामराज बाजारपेठेमध्ये बेवारस ढोरं घुसलेले आहेत. जवळजवळ साठ सत्तर ढोरं असतील आणि त्या साठ सत्तर ढोरांना कोणीही वाली नाही आहे. आणि त्याच्यामुळं रामराज बाजारपेठेमध्ये हे जे काही दुकानदार आहेत तुम्ही बघू शकता, इथेही ढोरं शेण टाकतात आणि त्याच्यामुळं रोज सकाळी उठून दुकानदारांना अशा पद्धतीने साफसफाई करावी लागते. याच्यासाठी जे कोणी ढोराचे मालक वगैरे असतील त्यांनी ॲक्च्युली ढोरं घेऊन जायला पाहिजे. त्या संदर्भात भरपूर जणांनी माझ्या ह्या संदर्भात कंप्लेंट केल्यानंतर आज मी तुम्हाला ही वस्तुस्थिती दाखवतोय की कशा पद्धतीने या ढोरांमुळे किती प्रमाणामध्ये या दुकानदारांना त्रास होतोय. रामराज बाजारपेठेमध्ये एवढ्या प्रमाणामध्ये घाण असते, बघू दाखव जरा इथे एवढ्या प्रमाणामध्ये शेण वगैरे असेल, जे तुम्ही बघू शकता की एवढ्या प्रमाणामध्ये लोकांना त्रास होतोय. परंतु ह्याच्यावर काही उपाययोजना ह्या स्थानिक प्रशासन ग्रामपंचायतचे जे कोणी सध्या प्रशासकीय अधिकारी असतील त्यांनी करायला पाहिजे, परंतु तशा पद्धतीने प्रशासकीय अधिकारी इकडे लक्ष देत नाहीये. खऱ्या अर्थाने हे स्थानिक प्रशासनाचं काम असायला पाहिजे, परंतु तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे प्रशासन कसं काम करतो. मी माझ्यासोबत एक दुकानदार आहेत, साहेब हे भाऊ जवळ आहे, हे माझ्यासोबत दुकानदार आहेत या बाजारपेठेमधील. माझं सुद्धा ऑफिस साईडला आहे, प्रलय कोकणकर. प्रलयजी, तुम्ही सकाळी सकाळी दुकानामध्ये आल्यानंतर जवळ या. सकाळी सकाळी दुकानामध्ये आल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने हे शेण साफ करायला लागतंय. दुकानाची वेळ असते, सकाळी सकाळी माणूस पूजा अर्चा करून दुकानाला कामाला सुरुवात करतो, परंतु अगोदर येण्याच्या अगोदर शेण साफ करायला लागतं. या बेवारस ढोरांवर तुमचं काय मत आहे? तुम्ही काय सांगाल स्थानिक प्रशासनाला, तुम्हाला किती त्रास होतो?
त्रास होतोय. सकाळी नऊ वाजता दुकान उघडायला टाईम असतो माझा, पण दुकान उघडायला दहा वाजतात आम्हाला, कारण की एवढं शेण साफ करायला एक तास जातो आम्हाला.
तुम्ही ह्या स्थानिक प्रशासन ग्रामपंचायत लेवलला काय तुम्हाला जो त्रास होता त्याच्याबद्दल सल्ला द्या.
नाही आता तुम्हीच सांगा त्याच्याबद्दल आपण काय करायला पाहिजे.
स्थानिक प्रशासनाने तुम्हाला होत असलेल्या या त्रासाबद्दल काहीतरी आवाज उठवला पाहिजे. जे कोणी प्रशासकीय अधिकारी असतील त्या संदर्भात या ग्रामस्थांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची भेट घेऊन याच्यावर काहीतरी उपाययोजना काढायला पाहिजे. कारण की इथे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्थानिक प्रशासन म्हणजे ग्रामपंचायत येते. सध्या ग्रामपंचायतमध्ये प्रशासक आहे, प्रशासक असल्याने सरपंच नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही सरपंचाकडे दाद मागू शकत नाही. परंतु प्रशासक असेल, ग्रामसेवक असेल, यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन याची तात्काळ उपाययोजना करायला पाहिजे. अन्यथा अन्यथा तुम्ही काय करणार साहेब, करणार आहात की नाही काय, की फक्त गप्पा बसणार आहात?
अन्यथा दुकान बंद करायला लागेल.
दुकान बंद करायला लागेल, म्हणजे पोटावर मारायची वेळ आलेले साठ सत्तर ढोरं आहेत. अशा पद्धतीने जे कोणी बेवारस ढोरांचे मालक जर असले समजा तर त्यांनी इकडे यायचा, तर शेण माझ्या सुद्धा अंगावर उडू शकतो. मित्रांनो, भरपूर जणांची याच्यावर आवाज उठवावा अशी माझी इच्छा होती. कधी लोक बोलत नाही आमच्या विभागातली, त्याच्यामुळे अतिशय मला दुःख वाटलं. मी सकाळी सकाळी उठून बाबू इकडे तुम्ही बघू शकता की हा पाणी चाललेलं आहे.
नाही पण हो साहेब,
सकाळी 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 येऊन मी माझा मी माझं ऑफिस शेण साफ केलेलं आहे. आता मी तो व्हिडिओ बनवला नाही. एवढी बेकार परिस्थिती Atish Gaikwad मुख्य संपादक एजी मीडियावर सुद्धा आलेली आहे. मी मला सकाळी सकाळी मी माझ्या राहतो तिथे मला काका उठवायला आले, चला शेण टाकलेलं आहे तुमच्या इथं. आणि सकाळी सकाळी मित्रांनो आंघोळ वगैरे करून पहिल्यांदा ऑफिसमध्ये जाण्याच्या अगोदर शेण साफ करायला लागते. एवढी बेकार परिस्थिती एजी मीडियाचे मालक संपादक Atish Gaikwad यांची सुद्धा आहे. याच्यावर निश्चितच ग्रामपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी, स्थानिक लेवलला जे कोणी अधिकारी सध्या यांच्या हातामध्ये ही सगळी अधिकार आहेत, त्यांनी या गोष्टीवर काहीतरी उपाययोजना करायला आहे. बरं, सगळं बोलून गेलो. धन्यवाद.